जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित पाटील आबा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा व बकासूर एकत्र पळणार होते. मात्र काही कारणास सर्जा व बकासूर आज वेगवेगळ्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ह्या आधीसुद्धा कारुंडे एक्सप्रेस चिक्या व सर्जा ही जोडी पळाली होती. मात्र काही कारणास सर्जा व चिक्या गुलालापासून वंचित राहिले होते. तर मित्रांनो, नक्कीच आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये सर्जा व चिक्या कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.